कर्जत तालुक्यातील कोल्हारे ग्रामपंचायत सरपंच महेश विरले यांनी आदिवासी बांधवांना दिलेले वचन पूर्ण केले असून माथेरान डोंगराच्या पायथ्याशी वसलेल्या आदिवासी वाड्यांचा पाणी प्रश्न सोडवला आहे. दरम्यान गेले अनेक दिवस माथेरान डोंगराच्या पायथ्याशी वसलेल्या आदिवासी वाड्यांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागत होते. मानगाववाडी, पेकरेवाडी, असलवाडी या आदिवासी वाडीमधील महिलांना पाण्यासाठी मोठी कसरत करावी लागत होती. या वाडीतील महिलांना पिण्याच्या पाण्यासाठी डोक्यावर हंडा घेऊन 2 किलोमीटरची पायपीट करावी लागत होती. काही दिवसांपूर्वी मानगाववाडीतील स्थानिक महिलांनी कोल्हारे ग्रामपंचायत सरपंच महेश विरले यांच्याकडे पिण्याच्या पाण्याची समस्या मांडली होती. महेश विरले यांनी आदिवासी बांधवांच्या समस्येची गंभीर दखल घेत तात्काळ मानगाववाडीतील ग्रामस्थांना भेट घेऊन स्वखर्चाने पिण्याचे पाण्याची व्यवस्था करून देईन असे आश्वासन दिले होते. महेश विरले यांनी दिलेले वचन पूर्ण करून मानगाववाडी येथील आदिवासी बांधवांचा पाणी प्रश्न सोडवला आहे. मानगाववाडीपासून सुमारे 2 किलोमीटर लांब इतकी पाईपलाईन टाकून वाडीतील महिलांचा पाण्याचा प्रश्न सोडवला असून डोक्यावरील हंडा खाली उतरवला आहे. अखेर महेश विरले यांच्या प्रयत्नामुळे आदिवासी बांधवांची पाण्याची चिंता मिटली आहे. आदिवासी महिला भगिनींसाठी महेश विरले यांच्याकडून अनोखी भाऊबीज भेट देण्यात आली आहे. तात्काळ उपाययोजना करून पाणी प्रश्न मार्गी लावल्याने आदिवासी बांधवांनी महेश विरले यांचे आभार मानून त्यांचा यथोचित सन्मान केला आहे.
आम्हाला आज भाऊबीज मिळाली ती दादांकडून पाण्याची भाऊबीज मिळाली, त्यांचा आम्ही आभारी आहोत.